ज्योतिष किचन रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण एकदम मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली अशी पुरणपोळी बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पुरणपोळी बघा, टम्म फुगलेल्या आणि अगदी मऊ लुसलुशीत puranachya polya आपण आज तयार केलेल्या आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पुरण तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 1 कप हरभऱ्याची डाळ घेतली. आता ही डाळ 2 वेळा पाण्याने धुवून घेतली. तर हे बघा, चोळून चोळून धुवून घ्यायची. आणि आता ही मी कुकरला लावणार आहे. जर तुम्हाला कुकरला लावायची नसेल तर तुम्ही पातेल्यात देखील शिजू शकता, पण कुकरला पटकन शिजली जाते. तर हे बघा, डाळ ही स्वच्छ धुवून झाली आहे. हे बघा, आता त्याच्यामध्ये मी 3 कप पाणी घेतले, कारण मला katachi aamti बनवायची आहे. तर इथे पाव चमचा हळद घालायची आणि 1 चमचा किंवा अर्धा चमचा तेल घालायचं आणि कुकर लावून मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आपण डाळीमध्ये हळद वापरली आहे तर त्यामुळे पुरणाला कलर खूप छान येतो आणि तेल याच्यासाठी की शिट्टी होत असताना पाणी आपलं बाहेर येणार नाही म्हणून. तर बघा, इथे 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि डाळ ही छान मऊ झाली आहे. तर आता आपण ती एका कढईवर चाळण ठेवली आहे, तर त्या चाळणीमध्ये काढून घेऊयात, जेणेकरून त्याचं जे पाणी निघेल ना त्याच्यापासून आपण katachi aamti बनवायची आहे. आता डाळीतलं पाणी पूर्ण निघाल्यावर आता ही पुरण शिजवून घेऊया. त्यासाठी इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी डाळ टाकते. त्यासोबतच आपण 1 कप डाळ घेतली होती तर 1 कप गूळ घ्यायचा आहे. तर गूळ हा मी बारीक करून घेतला होता. तर आता हा गूळ मंद गॅसवर शिजून घ्यायचा आहे. तर आता स्लो गॅसवर हा गूळ वितळून घ्यायचा. गूळ वितळण्यासाठी खूप वेळ लागतो, तर हे सतत हलवत राहायचं, म्हणजे जसं जसं आपण हलवू तसं तसं ते घट्ट होत जातं. तर हे बघा, गूळ पूर्ण वितळला आहे आणि पुरण देखील थोडंसं घट्ट व्हायला लागलं आहे आणि आपण चमच्याने हलवून घेतलं आहे, त्यामुळे डाळ देखील चांगली मऊ झाली आहे. तर हे बघा, पुरण छान घट्ट झालंय. तर गॅस बंद करूया. आता आपलं पुरण तयार झालंय. आता ते चाळणीमध्ये बारीक करून घेऊया. तर त्यासाठी एका कढईवर पुरणाची चाळण ठेवली आहे आणि त्यामध्ये पुरण घालून घेऊया. आता एका सपाट बुडाचा ग्लास किंवा तांब्या घ्यायचं आणि त्याने ही डाळ स्मॅश करायची. जर तुमच्याकडे अशी चाळणी जर नसेल तर तुम्ही मिक्सरला देखील बारीक करू शकता, त्याच्यामध्ये पण खूप छान पद्धतीने बारीक होतं. आता इथे पुरण बारीक करून झालंय. पुरण वाटून झाल्यावर पुरणामध्ये मी सुंठ, विलायची आणि थोडी बडीशेप याची पूड करून टाकली. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला. आता आपण पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी एका परातीमध्ये पिठाच्या चाळणीने 2 कप गव्हाचे पीठ चाळून घेते.
आता चवीनुसार मीठ घालूया आणि पाव चमचा हळद टाकते. जर तुम्हाला हळद वापरायची नसेल तरी चालेल. तर आता थोडं थोडं पाणी घालून मी कणिक मळून घेते. तर घट्टसर अशी कणिक मळून घेतली आहे. तर 1 कप पाणी मी घेतलं होतं, एवढं पाणी शिल्लक राहिलं आहे. जर तुमच्याकडून एकदम सैलसर पीठ मळलं गेलं तर पोळी बनवायला त्रास होईल. तर इथे 1 चमचा तेल टाकून परत एकदा मळून घेते. तर 2 ते 3 मिनटं असंच तेल लावून मळून घ्यायचं. तर आता पीठ भिजून झाले, म्हणजे कणिक मळून झाली आहे. तर आता ही 10 ते 15 मिनिटांसाठी आपण रेस्ट करायला ठेवूया. आता इथे कणिकसुद्धा छान भिजले गेलेले. आता या ठिकाणी एका परातीमध्ये गव्हाचं कणिक, पुरण आणि लाटण्यासाठी गव्हाचे कोरडे पीठ मी घेतले. आता हवा त्या आकाराचा कणकेचा बारीक गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने तो गव्हाच्या पिठामध्ये बुडवून अशा पद्धतीने पारी तयार करायची. ज्या प्रकारे आपण मोदकासाठी वाटी बनवतो तशाच पद्धतीने वाटी बनवून घ्यायची आणि जेवढं आपण कणिक घेतलं होतं त्याच्यापेक्षा जास्त आपण पुरण घ्यायचं आहे आणि पुरणाचा असा गोळा बनवून त्या कणकेमध्ये ठेवायचा आणि अंगठ्याने दाबत चालायचं आणि ती वाटी बंद करून घ्यायची. शेवटी कणकेचा जो गोळा राहतो तो कडेला असा चिटकून घ्यायचा आणि त्याच्यावर पीठ टाकून आता हे कणिक हातावर असं गोल गोल करत राहायचं, म्हणजे पुरण जे आहे ते पोळीमध्ये कडेपर्यंत पसरत जातं. तर आता पोळी लाटण्यासाठी मी पोलपट घेते. तर पोलपटावर थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि अलगद हाताने लाटून घ्यायची. तर हे बघा, एकदम लाटणं हे हलक्या हाताने धरायचं आणि कडेकडेने लाटत जायचं. आणि जर पोळी चिटकत असेल खाली तर थोडंसं पीठ लावून घ्या. पोळी बघा किती गोल गरगरीत झाली आहे आणि पुरण देखील शेवटपर्यंत पसरलं गेलंय. जर तुमची पोळी चिटकत असेल तर तुम्ही पीठ लावून घ्या, चिटकल्यावर सुद्धा पोळी फुटते. याच पद्धतीने तुम्हाला देखील पोळी लाटायची आहे. तर मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता ती भाजून घेऊया. आता आधी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला होता. तर तवा गरम झाल्यावरच ही पोळी टाकायची आहे. तर गॅस हा मध्यम ते फुल आचेवरच ठेवायचा, म्हणजे पोळी ही छान भाजली जाते. तर पोळी बघा किती छान मस्त फुगायला सुरुवात झाली आहे. तर तिला पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडने देखील तूप लावून घेऊया. हवं तर तुम्ही तेल देखील वापरू शकता. तर पोळी बघा किती छान मस्त फुगली आहे. पुरणपोळीला 2 ते 3 वेळाच तव्यावर भाजून घ्या. जास्त वेळ भाजली गेली की ती वातड होते. हे बघा, खरपूस अशी पुरणपोळी मी भाजून घेतली आणि आता ती काढून घेते.
आता ज्यांना पुरणपोळी बनवता येतच नाही त्यांनी काय करा, अगदी छोटेसे असे गोळे घ्यायचे आणि ते पुरीसारखे गोल लाटून घ्यायचे. तर हे बघा, मी व्हिडिओ दाखवते त्यासारखे दोन्ही गोळे असे लाटून झाले की त्याच्यावर पुरण लावून घेऊया आणि दुसरं जे आपण लाटून घेतली होती पोळी ती त्याच्यावर ठेवून घेऊया आणि असे कडेने दाबून घ्यायचे आणि पोलपटावर पीठ लावून घ्यायचं आणि अलगद हाताने ही पोळी लाटून घ्यायची. सुरुवातीला ही पोळी मध्ये लाटून घ्यायची आणि मग कडेकडेने लाटून घ्यायची. तर लाटताना नेहमी अलगद हातानेच लाटायचं आणि जर तुमची पुरणपोळी चिटकत असेल तर तुम्ही पीठ लावू शकता. तर आता पोळी तयार झाली आहे, तर ही तव्यावर भाजून घेऊया. तर हे बघा, पुरणपोळी थोडीशी भाजायला लागली किंवा फुगायला लागली की आपण तिला पलटून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायची आणि वरून छान तूप लावून घ्यायचं आहे. तर तुपाऐवजी तुम्ही तेल देखील इथे वापरू शकता. पुरणपोळीला मी पलटून एकदा तूप लावून घेतलं आणि दोन्ही साईडनी छान खरपूस अशी भाजून घेतली. तर बघा, मी सांगितलेल्या या दोन्ही पद्धतीने जर तुम्ही पोळी बनवली तर ती नक्कीच फुगते आणि एकदम मऊ लुसलुशीत पोळी तयार होते. तुम्हाला कोणती पद्धत ही सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही पुरणपोळी करून बघा. तर इथे सर्व puranpolya माझ्या करून झालेल्या आहेत. तर बघू शकता puranpolya अतिशय मऊ लुसलुशीत अशा puranpolya आपल्या तयार झाल्यात. तर आता आपण katachi aamti बनवून घेऊया. तर बघा, आपण हे डाळीचं पाणी काढलेलं होतं, याच्यापासून आपण आमटी बनवणार आहे. वाटणासाठी इथे कोथिंबीर धुवून घेतली, सुके खोबरे भाजून घेतलेत आणि 2 कांदे तेही भाजून घेतलेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आले. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर आता हा सर्व मसाला मी मिक्सरमध्ये घालून बारीक वाटून घेते. तर वाटताना मी थोडंसं पाणी वापरते. आता गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 पळी तेल घेतलं आहे. तर त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचं. मी थोडं खोबरं आणि 5 ते 6 लसूण बारीक ठेचून घेतला आहे आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. आता हे थोडेसे परतून झाले की आपण जो वाटला होता मिक्सरला मसाला तो घालून घेऊया. गरम तेलामध्ये मसाले जरा करपून जातील म्हणून मी वाटलेला मसाला आधी घातला. तर आता मसाले घालूया. तर मसाले तुमच्या आवडीनुसार घ्या. तर इथे मी कांदा लसूण मसाला 1 चमचा, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला आणि हळद अर्धा चमचा. तर इथे तुमच्याकडे गरम मसाला असेल तरीही चालेल. तर अर्धा चमचा धने पावडर. आता हे सर्व मसाले छान परतून घ्यायचे. परतत असताना चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे 1-2 मिनिटांसाठी मसाला परतून घ्यायचा.
इथे मसाला देखील छान परतून झालाय, तेल देखील सुटलंय मसाल्याला. जे आपण डाळीचं जे पाणी काढून ठेवलं होतं किंवा जो कट काढून ठेवला होता ते आपण घालून घेऊया. आता तुम्हाला केवढी आमटी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. तर इथे मी थोडीशी पातळच आमटी ठेवणार आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि बारीक गॅसवर 3 ते 4 मिनटं छान उकळी आणायची आहे. तर मस्त अशी आमटी तयार झाली आहे. बघा आपल्या आमटीला कलर देखील खूप छान आला आहे, आमटी देखील मस्त तयार झाली आहे. तर इथे आमटी पण तयार झाली आहे आणि पोळ्या देखील तयार आहेत. तर आता ताट वाढून घेते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.